नमस्कार मित्रांनो, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करतो. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचं आगमन अगदी काही दिवसांवर आलंय. मूर्ती बुक झालेली असेलच. आता प्रश्न पडतो, आपल्या बाप्पासाठी खास सजावट कुठून आणायची? म्हणूनच आम्ही आलो आहे थेट दादरला. येथे एक फुटाच्या बाप्पांपासून तीन चार फुटाच्या राजेशाही GANESH मूर्तीसाठी मखर उपलब्ध आहेत. रंगाची उठावदार योजना, आकर्षक कोरीव काम आणि हो, लाइटिंगसह तयार डेकोरेशन जे रात्रीसुद्धा तुमचं घर उजळवून टाकेल. डिझाईनची विविधता तर पहा. अक्कलकोट स्वामींसाठी खास डिझाईन, बाल गणेशासाठी लाडक्या रंगात मखर, किल्ला थीमसाठी शाही मखर, मोरपंखी डिझाईन्स, राजमुद्रा, महालक्ष्मी, शिवपिंडी, वक्रतुंड, लंबोदर या नावाने साकारलेली आकर्षक मखर शैली.
इतकं काही एकाच ठिकाणी बघून खरंच डोळे दिपून जातात. मग काय ठरवलं? तुमच्या बाप्पासाठी कोणतं मखर तुम्हाला सगळ्यात जास्त भावलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा गणपती बाप्पा मोरया असं लिहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आपण बघूया पुढच्या व्हिडिओत अजून काही सुंदर सजावटीसह. तोपर्यंत बाप्पाचं नामस्मरण करत राहूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि तुम्हाला एक गुपित सांगू का? ज्या ठिकाणी आपण हे मखर पाहतोय ना, त्याच्याच बाजूलाच आमचे बाप्पा विराजमान आहेत. होय, शुभम मंगलमूर्ती आर्ट्स. इथेच गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही आमचा बाप्पा घेत आलो आहोत. हा बाप्पा काही साधासुद्धा नाही, तो थेट सज्जनगडाच्या पायथ्यापासून येतो. या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आम्ही जेव्हा बाप्पा बुक केला होता ना, तेव्हा तो सजवलेला नव्हता. आता मात्र हे सर्व बाप्पा अगदी नटून थटून तयार झाले आहेत. डोक्यावर टापटीप फेटा, शुभ्र शेला, धोतर आणि हिऱ्यांच्या दागिन्यांनी सजलेले आमचे लाडके बाप्पा. असं रूप पाहून खरंच कॅमेरा थांबवणं शक्यच नव्हतं. त्यांचे काही क्षण आम्ही टिपले आहेत आणि ते क्षण आता तुमच्यासाठी इथे दाखवत आहोत. हा बाप्पा कसा वाटला? तुमचं मन भरून आलं का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
Yeah.